नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, काल आम्ही फुलं तोडली झेंडूची. पाऊस येत होता आणि रात्री खूप रात्रभर संततधार पाऊस चालू होता. आणि ही फुलं अशी बघा फॅनला सुकायला टाकलेत. वरती फॅन चालू आहे, रात्रभर फॅन चालू आहे, कारण पाण्याचं इतका ह्याच्यात फुलामध्ये हे होतं, थपथप करत होती फुलं नुसती. पिळून काढली तरी असं पाणी गळत होतं. आणि पाणी जर फुलांमध्ये राहिलं तर मार्केटला जाईपर्यंत फुलं सगळी खराब होतात, नासली जातात आणि चिकट चिकट होतात. त्यामुळे माल एकदम खराब होऊन जातो. त्यामुळे का असं पाणी सुकवण्यासाठी खाली बेडशीट अंथरली होती काल आणि बेडशीट पाणी सुकून घेतं. आता बाहेरच्या शेडमध्ये माती आहे, आपण गाड्या लावतो तिथं, पण त्या मातीवर जर बेडशीट अंथरली असती आणि फुलं टाकली असती तर माती पाणी शोषून घेते पटकन. पण तिथं गाड्या लावलेल्या आहेत आणि गाड्या पावसात भिजल्या तर पुन्हा स्टार्ट होत नाहीत, त्यामुळं घरातच फुलं टाकली. अशी रात्रभर खाली बेडशीटवर टाकली. बेडशीट पूर्ण ओली झालेली होती. आता ती बेडशीट काढून टाकलीत आणि उलटी पालटी फुलं केलीत, म्हणजे बाजू उलटी पालटी केली, त्यामुळे का पूर्ण सुकून निघतायत. आणि इकडं पण दुसरी फुलं ठेवले, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही येलो कलरची फुलं आहेत, ती पण अशी पांढऱ्या ह्याच्यावर कपड्यावर टाकले सुकायला. त्याच्यात तर खूप पाणी होतं, त्या फुलं सुकली नाही तर खराब होऊन जाणार. आणि ह्या फुलांमध्ये तर खूपच म्हणजे असं पाण्याचं हे होतं, थपथप करत होती. आणि ही पण फुलं सुकायला टाकलेत. आणि अजून माल तोडायचा थोडासा राहिलाय, तर तो पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हा माल आता कारभारीने सकाळी सकाळी तोडून आणला, राहिला होता काल तोडायचा पावसामुळं. आता थोडी उघडीप आहे, त्यामुळे हा माल तोडून आणलाय. बघा, याच्यातून पण पाणी असं बाहेर येतं, इतकं भिजलेत फुलं रात्रभर पावसामुळे. आता ती पण सुकायला ठेवली पाहिजेत. आणि पावसाळ्याच्या दिवसात हे फुलांचं असं होतं, माल सुकायला ठेवल्याशिवाय उपयोगच नाही. आणि टेम्पो आज येणार आहे दुपारी 5-6 वाजता कॅरेट भरायला. आणि कॅरेट दरवेळेला 5-6 भरत होती, काल माल पण जास्त घावला, त्यामुळं भरपूर फुलं सापडणार आहेत. कॅरेट भरपूर भरतील, 7-8 तरी कॅरेट होतील कमीत कमी. मग असं असतंय शेतकऱ्यांचं. पावसाळ्यात ही काळजी घ्यावी लागते फुलांची. माल सुकवून मग मार्केटला पाठवावा लागतो, नाहीतर माल पूर्ण खराब होतो. आणि माल चांगला आहे, खूप सुंदर आहे माल. दर पण आहे मालाला 90-100 रुपये आता रेट चालू आहे पुणे मार्केट गुलटेकडीला. तर असं आहे सगळं काम. पाऊस आला तरी म्हणजे माणसांना त्रास, आणि पाऊस नसेल तरी किती माणसांना जगण्याची भ्रांत आहे. पाण्याचा तुटवडा आहे सगळीकडं, त्यामुळे फुलं सुकवायचं काही मोठं काम नाही, आपण फॅन लावून सुकवू शकतो. पण पाऊस सगळीकडे पडला पाहिजे. भगवंताला हीच प्रार्थना आहे की भरपूर पाऊस पडू दे, भरपूर पाणी पाणी होऊ दे, सगळीकडं सगळ्यांना भरपूर चारा पाणी मिळू दे. आणि पाणी जर भरपूर झालं तर शेतकऱ्यांची पिकं चांगली येतील, शेतकरी धनधान्य पिकवू शकेल आणि ह्या जगाला पोसू शकेल. म्हणून भरपूर भरपूर पाऊस पडू दे.
चला मंडळी, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी काळजी घ्या. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. धन्यवाद.